राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही एटीन न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर येथील सकल मुस्लिम समाजाच्या वतीने अर्धापूर तहसीलदार यांना आपल्या मागण्याचे निवेदन देण्यात आले. उत्तर प्रदेश राज्यातील कानपूर येथे ईद ए मिलादुनबीच्या निमित्ताने मुस्लिम समाज बांधवाने आय लव्ह मोहम्मदचे बॅनर लावण्यात आले होते. त्यामुळे धार्मिक द्वेष निर्माण होईल या उद्देशाने सार्वजनिक ठिकाणी बॅनर लावणाऱ्या समाजकंटकांवर कानपूर पोलिसांच्या वतीने गुन्हे दाखल करण्यात आले. कायद्याची पायमल्ली केल्याचा त्यांच्यावर ठपका ठेवत गुन्हा दाखल करून पंचवीस जणांना अटक करण्यात आली असून पोलिसांनी केलेल्या अन्यायकारक कारवाईविरुद्ध मुस्लिम समाज बांधवांच्या शिष्टमंडळाने आज अर्धापूर तहसीलदार यांच्याकडे निवेदनाद्वारे अटक केलेल्या दोनशे तरुणांची सुटका करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. नांदेड जिल्हा प्रतिनिधी मनोज मनपूर्वे.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. आज यहाँ तमाम मुस्लिम बांधव जो जमा हुए हैं, इसलिए जमा हुए हैं कि यूपी के कानपुर ज़िले में एक गांव के अंदर जो है मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में लोगों ने स्टेटस रखा I love you Mohammad. ऐसा रखने के जुर्म में वहाँ के लोगों को वहाँ की गवर्नमेंट ने गिरफ्तार किया, उनके खिलाफ केस दाखिल किए. ये संविधान के खिलाफ है और इस तरह का अमल अगर ये करेंगे तो हमारे मुल्क के अंदर फसाद बर्पा होगा और आ, आ, आपसी तनाज़े पैदा हो जाएंगे. ये मुल्क अमन और शांति का मुल्क है, लिहाजा यहाँ गंगा जमनी तहरीक है, तो लिहाजा हमें इस मुल्क के अंदर जो चीज़ें दरकार है वो चीज़ें
तुम्हारा काम नहीं है.
उत्तर प्रदेशमध्ये मोहल्ला सय्यदान रावतपूर येथील घटना आहे. बारा रबी अव्वल चार तारखेला होतो. मोहम्मद पैगंबर यांना मानणारा अनुयायी वर्ग हा जे आहे मोहम्मद प्रेषित यांच्या जन्माच्या दिवशी त्या ठिकाणी रोषणाई व आय लव्ह मोहम्मदचे बॅनर लावत असताना तेथील तथाकथित समाजकंटकांनी विरोध दर्शवला. त्यामुळे जे मोहम्मद प्रेषितला मानणारा अनुयायी वर्ग जे नाराज झाला, म्हणून जे पोलिसांनी त्यांची मध्यस्थी केली आणि नंतर तथाकथित संघटनेचं असं म्हणणं होतं की त्यांनी जे तथाकथित सार्वजनिक ठिकाणी बॅनर लावला त्यामुळे त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करा. सदरील घटना ही अशी असून चार तारखेला जे अं, ब- त्यांचे जे हे जन्माची यात्रा होती ती मोहम्मद प्रेषितांची, ते सुन्नी जमातचे लोक ते यात्रा काढत होते बारा रबी अव्वलचा. त्या ठिकाणी पोलिसांवर त्या तथाकथित समाज समाज संघ- क- कंटकांनी दहा तारखेला एफ आय आर केली.
म्हणून आय लव्ह मोहम्मद प्रेषित हे नाव लिहिल्यामुळे, आय लव्ह मोहम्मद प्रेषित हे बॅनर लावल्यामुळे, फक्त या कारणामुळे त्यांच्या मनात असलेला त्या तथाकथित समाजकंटकामध्ये प्रेषिताबद्दल असलेला द्वेष, त्यांनी जे तिथल्या उत्तर प्रदेशच्या राज्य सरकारवर दबाव आणून, तेथील पोलिसांवर दबाव आणून, ते पोलिसांवर दबाव आणल्यानंतर त्या पंचवीस लोकांविरुद्ध मुस्लिम समाजाच्या खोटा गुन्हा दाखल केला. परंतु मेनका गांधी विरुद्ध युनियन ऑफ इंडियामध्ये असं म्हटलेलं आहे की जे जे धर्माचे अनुयायी आहेत, ज्या त्या धर्माला मानतात आणि संविधानाने त्यांना अधिकार दिलेला आहे आणि हा संविधानाचा आत्मा आहे. आर्टिकल एकोणीस, आर्टिकल ट्वेंटी फाय, आर्टिकल एकवीस हे सर्वांना समान अधिकार देतो, व्यक्ती अभि अभिव्यक्ती स्वातंत्र्य, धार्मिक अधिकार देतो. परंतु असे न होता फक्त आय लव्ह मोहम्मद प्रेषित हे नाव लिहिल्यामुळे त्यांनी जे गुन्हा दाखल केला, कारण की मोहम्मद प्रेषित यांना मानणारा वर्ग फक्त भारतातच नाहीये, संपूर्ण जगात आहे. आणि मोहम्मद प्रेषित हे इस्लाम धर्माचे अंतिम प्रेषित होते, ते संदेशवाहक होते, ते शांतीचा संदेश देणार देणारे होते, ते सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी झालेले होते. ते आमचेच मुस्लिम समाजाचेच नाही तर संपूर्ण.